रसिको नमस्कार, आपण ऐकत आहात गुरुवाणी सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम, आवाज कल्याणकरांचा. रसिको, वेळ झाली आहे दिनविशेष हा कार्यक्रम ऐकण्याची. आज दिनांक सहा फेब्रुवारी म्हणजेच महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा स्मृतिदिन. रसिको, हिंदुस्थानातील एक आदर्श प्रजाहितदक्ष संस्थानिक व ज्ञानोपासक समाजसुधारक सयाजीराव खंडेराव गायकवाड यांचा जन्म नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. त्यांचे मूळचे नाव गोपाल काशीनाथ गायकवाड असे होते. हे घराणे बडोद्याच्या राजकारणाशी संबंधित असल्यामुळे बडोदा संस्थानाच्या महाराणी जमनाबाई यांनी दत्तक घेण्यासाठी गोपाळचीच निवड करून गादीवर बसविले व त्यांचे नाव सयाजीराव ठेवले. अरविंद घोष काही काळ बडोदा कॉलेजमध्ये प्रोफेसर होते व महाराजांचे सेक्रेटरी होते. त्यावेळी बडोदा संस्थानात एकशे ऐंशी शाळा होत्या. त्यानंतर सयाजीरावांच्या प्रयत्नाने दोन हजार पाचशे एकोणचाळीस शाळा सुरू झाल्या. ग्रामपंचायतींची मुहूर्तमेढ भारतात प्रथम बडोदा संस्थानात रोवली गेली. दिवाण सर टी माधवराव यांनी सयाजीरावांना राज्यकारभाराचे शिक्षण दिले. बडोद्याच्या गादीवर आल्याबरोबर अठ्ठावीस डिसेंबर अठराशे एक्क्याऐंशी रोजी त्यांनी राजाची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी उपाययोजना केली. अठराशे त्र्याऐंशीमध्ये सल्लागार समिती नेमून कल्याणकारी योजना आणि बडोदा संस्थानात अंमलात आणली. न्यायव्यवस्थेत सुधारणा केल्या. ग्रामपंचायतीचे पुनर्जीवन केले. तसेच सक्तीचे प्राथमिक शिक्षणाची योजना अठराशे त्र्याण्णवमध्ये सयाजीराव गायकवाड यांनी सुरू केली. त्यांनी गरीब गरजू विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन उच्च शिक्षणाची सोय केली. औद्योगिक कला शिक्षणाकरिता कलाभुवन ही संस्था स्थापन केली. प्राच्य साहित्यमाला व श्री सयाजीराव बाल ज्ञानमाला या दोन मालांमधून उत्तम ग्रंथांची भाषांतर प्रसिद्ध केली. बडोदा संस्थानात गावोगावी वाचनालये स्थापन केली. सामाजिक क्षेत्रात सयाजीराव गायकवाड यांनी केलेली कामगिरी महत्त्वपूर्ण आहे. पडदा पद्धती बंद, बालविवाह बंदी, मिश्र विवाह, स्त्रियांचा वारसा, कन्या विक्री बंदी, अस्पृश्यता निवारण, विधवा विवाह इत्यादी सुधारणा प्रत्यक्ष अंमलात आणल्या. घटस्फोटासंबंधीचा कायदा सर्व भारतात पहिल्यांदा जारी केला. हरिजनांसाठी अठरा शाळा काढल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशात शिक्षणासाठी शिष्यवृत्ती दिली आणि त्यांची संस्थानात उच्च पदावर नेमणूकही सयाजीराव महाराजांनी केली. सुधारणांच्या प्रत्यक्ष पुरस्कारामुळे त्यांना एकोणीसशे चारमध्ये राष्ट्रीय सामाजिक परिषदेच्या अध्यक्षपदाचा मान मिळाला. सयाजीरावांनी बडोदा ही कलापूर्ण प्रेक्षणीय नगरी बनविली. त्यांनी बांधलेल्या सुंदर वास्तू लक्ष्मी विलास, राजवाडा, वास्तुसंग्रहालय, श्री सयाजी रुग्णालय, नगरबाज राजवाडा, महाविद्यालयाची इमारत वगैरे वास्तूंनी बडोद्याची शोभा वाढविली आहे. त्यांनी जगभर प्रवास केला. जिथे जिथे जे जे चांगले असेल ते चोखंदळपणे स्वीकारून आपल्या संस्थानाची सर्वांगीण भरभराट करण्याचा सतत प्रयत्न केला. लंडनला भरलेल्या पहिल्या दोन गोलमेज परिषदांनाही सयाजीराव गायकवाड हजर होते. ज्ञानवृद्धी, समाजसुधारणा, शिस्तबद्ध प्रशासन या सर्वच बाबतीत ते यशस्वी ठरले. हिंदुस्थानातील शेवटचा प्रजाहितदक्ष राजा या शब्दात त्यांचे यथोचित वर्णन पंडित मदनमोहन मालवीय यांनी केले आहे. प्राथमिक शिक्षण, आरोग्य, स्थानिक स्वराज्य, कायदेकानून, कला, वाङ्मय, तंत्रशिक्षण इत्यादी प्रत्येक क्षेत्रात सुधारणा घडवून आणल्या. मिश्र विवाह, पडदा पद्धती बंदी, बालविवाह बंदी, विधवा विवाह, अस्पृश्यता निवारण इत्यादी सुधारणा त्यांनी अंमलात आणल्या. एक कर्तबगार यशस्वी राज्यकर्ता म्हणून अलौकिक कीर्ती मिळवणारे महाराजा सयाजीराव गायकवाड सहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणचाळीस रोजी स्वर्गनिवासी झाले. तर रसिको, वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूया पुढील भागात. तोवर ऐकत रहा गुरुवाणी सामुदायिक रेडिओ नव्वद पूर्णांक आठ एफ एम, आवाज कल्याणकरांचा. धन्यवाद.